नमस्कार, Nisha's home kitchen नाशिकमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहेत ना संक्रांतीचा दुसरा दिवस, म्हणजे आज संक्रांतीची कर आहे. तर करीसाठी आपण काय बनवत असतो तर हे सर्वांनाच माहिती आहे. आपण गव्हाचे किंवा डाळीचे हे धिरडे बनवत असतो आपण ती कर उलटण्यासाठी. तर तेच धिरडे इथं आपण बनवणार आहे, पण खूप पौष्टिक बनवणार आहे. त्याच्यामध्ये आहेत ना जेवढ्या पण माझ्याकडे भाज्या आहेत ना त्या जेवढ्या अवेलेबल आहे माझ्याकडे ते इथे यूज करून मी इथं आहेत ना हे गव्हाचे आणि थोडेसे एक आहेत ना आपले रव्याचे जे असतात ना ते धिरडे मी इथं बनवणार आहे. तर आपण इथं रेसिपीला सुरुवात करूया, कुठेही स्किप न करता बघा. संक्रांत स्पेशल्स म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी जी कर येते ना त्या करीच्या दिवशी हे धिरडे बनवले जातात. तर पूर्ण गव्हाचे पण बनवू शकतो आपण, पण मी इथे ना दोन प्रकारचा यूज केला आहे. म्हणजे इथे ना मी 2 कप आपले गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि ते चाळून घेतलेलं आहेत मी. आणि त्याच्यामध्ये आहेत ना 1 कप आहेत ना मी इथं रवा घेतलेला आहे. तर रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकतात आणि ना जर जास्त जाड असेल तर थोडंसं मिक्सरला फिरून घ्यायचा. तर इथं आहेत ना मी याच्यामध्ये आपली जी धना पावडर असते ना ती इथे घालून घेतली आहे. मी चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि थोडेसे जिरे घातले आहेत. आणि याच्यामध्ये ना अजवाईन थोडंसं हातावरती चोळून घेतलं म्हणजे त्याचा फ्लेवर जास्त वाढतो. आणि इथे ना कुटलेली जी दरदरी आपली पूड असते ना रेड चिल्ली आपण घरी बनवलेली ती ती मी याच्यामध्ये घालून घेतली आहे आणि छान मिक्स करून घेतलं आहे ते. तर खूप झटपट होतं हे, जास्त काही असं भिजून वगैरे पण ठेवायला लागत नाही आहे. तर इथं मी ना जेवढं पाहिजेत आपल्याला तेवढं पाणी इथे घालून घेते आहे आणि पाणी थोडं थोडंच घालायचं आहे बरं का याच्यामध्ये, म्हणजे ना लागल तसं आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे पीठ. तर अति जास्त पाणी पण घालायचं नाही याच्यामध्ये, लागता लागता जसं लागल ना तसं पाणी घालून आणि हे आपल्याला ना छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण धिरडे वगैरे बनवतो ना त्या प्रकारचं पीठ आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर पुन्हा इथं मी पाणी घालून घेतलं आणि ह्या मॅसरच्या साहाय्याने ना व्यवस्थित असं हे आपण मिक्स करून घेणार आहे आणि छान त्याचा एक जीव करून घेणार आहे, म्हणजे लगेच समजतं बघा. तर ह्या प्रकारे आपल्याला येत नाही तर सर्व आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे झालं व्यवस्थित की आपल्याला येत ना हे साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होतं, 5 मिनिट किंवा 10 मिनिट तुमच्याकडे वेळ असला तुम्ही 15 मिनिट पण ठेवू शकता आणि लगेच पण करू शकतात, ते पटकन तयार होतात. तर आहेत ना इथं मी काय केलं आहे, आता हे सर्व भाज्या आहेत ना म्हणजे वाटाणे घेतले आहेत, परत हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत, आणि आपला जो कढीपत्ता असतो तो पण कापून घेतला आहे आणि कोथिंबीर कापून घेतली आहे, कोबी बारीक कापून घेतला आहे, एक टोमॅटो कापून घेतला आहे बारीक, कांदा बारीक कापून घेतला आहे आणि गाजर पण असं छानसं किसून घेतलं आहे. आणि किती छान असं सुंदर लाल लाल गाजर आहेत. तर अर्धच गाजर घेतले आहेत मी आणि ह्या सर्व भाज्या आहेत ना याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. हवं तर तुम्ही इथं ह्या भाज्या कापायच्या आधी पण हे मिक्स करून ठेवू शकतात सर्व हे पिठाचं मिश्रण, म्हणजे जोपर्यंत आपण भाज्या रेडी करतो ना तोपर्यंत छान ते फुलतं आणि तो रवा येत ना त्याच्यामध्ये मस्तपैकी असा भिजून राहतो. तर सर्व याच्यामध्ये मी घालून घेतलं हे सर्व जे भाज्या वगैरे होतात त्या हव्या तेवढ्या बरं का. तर ह्याच भाज्या मी घातल्या, ह्याच भाज्या घालायची गरज नाही आहे. जेवढ्या आहेत ना आपल्याकडे ज्या ज्या घरामध्ये अवेलेबल आहेत तेवढ्या पण बनवून आपण तयार करू शकतो. तर हे कोणी कोणी ना असं म्हणजे एकदम प्लेन बनवतात बरं का, फक्त मीठ वगैरे घालून गव्हाचे वगैरे धिरडे बनवतात. पण येत नाही इथं कसं मला हेल्दी बनवायचं होतं आणि सकाळचा नाश्ता पण रेडी करायचा होता आणि तिला मला डबायला पण द्यायचं होतं, ते तिच्या चालली होती जॉबवर त्याच्यासाठी. तर मग मी हे सर्व व्हेजिटेबल इथं ना जेवढ्या होत्या माझ्याकडे भाज्या तेवढ्या भाज्या याच्यामध्ये मी घालून घेतल्या.
आणि इथनं हे तयार केलं. आता याच्यावरती काय करायचं आहे, एक पॅन ठेवायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं, अगदी थोडंसं तेल घालून घेतलं आहे मी, फक्त ग्रीस करून घ्यायचं आहे. आणि इथनं असं वाटलं ना आपल्याला की हे तेल जरा जास्त होतं आहे, तर ते परत पण आपण असं एखाद्या किटलीमध्ये वगैरे ज्याच्यातून आपण घेतलं त्याच्यामध्ये परत काढून घ्यायचं आणि इथनं याच्यामध्ये हे पीठ घालून घ्यायचं आणि इथनं हवं तेवढं असं पसरून घ्यायचं. तर जास्त पातळ करायची गरज नाही, याला थोडंसं जाड असलं ना तर खूप त्याची टेस्ट लागते आणि खायला पण अगदी. आणि हे वाटाणे वगैरे घातलेले आहेत ना ते त्याच्यामधनं बाहेर निघत नाही. आणि असं जर वाटलं ना तुम्हाला की हे पातळ करायचे आहे तर काय करायचं, थोडंसं फिरून घ्यायचे आपल्याला हे वाटाणे फक्त, म्हणजे ना ते थोडेसे बारीक होतील, मग तुम्हाला हे अजून पण पातळ करता येतील. तर याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि थोड्या वेळ कळतं आपल्याला एखादा मिनिटभर, आणि इथनं खालून छान झालं की हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. आणि झटपट होतात बरं का हे, करपले वगैरे पण अजिबात जात नाही आणि खूपच छान याच्यामध्ये रवा असल्यामुळे ना एकच नंबर होतात, खूपच खायला तर एकदम टेस्टी लागतात. आणि इथनं आरोग्यासाठी इथनं सर्व भाज्या आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथनं खूपच टेस्टी लागतात हे आणि आरोग्यासाठी इथनं खूपच चांगले आहेत. तर हे अशा प्रकारे ना सर्व भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, थोडे खालीवर करून घ्यायचे, तेल पण जास्त लागत नाही याला. आणि छान असे वरती खाली करून आणि छान असं ब्राऊन त्याच्यावरती थोडेसे असे टिपके वगैरे लगेच समजतं आपल्याला की कशा प्रकारे भाजले पाहिजे हे. तर ह्या प्रकारे आपल्याला असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि सर्व हे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तर खूप झटपट होतात, खायला पण खूप टेस्टी लागतात हे बरं का. आणि ना जेवढे टेस्टी लागतात ना तेवढे बनवायला पण याची मजा येते खूप. तर हे बघा, असं जरी आपण फिरवलं ना तर नंतर नंतर जेव्हा आपण करत जातो ना त्यावेळेस ना आपल्याला याला तेलाची जास्त गरज राहत नाही अजिबात पण, आणि इझिली निघतात हे बरं का, एकदम झटपट निघतात आणि ते अशी चिटकती वगैरे पण नाही. तर आपण आता त्याची टेस्ट करून बघू कसे झाले, जसे दिसायला जेवढे छान झालेत ना तेवढे त्याची टेस्ट पण आहे की नाही हे आपण आता चेक करूया. तर खूपच छान मी ते टेस्ट करून बघितले, अप्रतिम एकच नंबर झालेले. बाय.
असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी ज्या पण रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर भेटूया अशाच नेक्स्ट एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.